संगमनेर तालुक्यातील प्रत्येक गोष्टीसाठी आघाडीवर असणारे गाव म्हणजेच गुंजाळवाडी हे गाव. नवनवीन कार्यक्रम, नवीन उपक्रम राबवण्यात गुंजाळवाडी हे गाव नेहमी चर्चेत असते. याच गावातून एक नवीन बातमी समोर आली. ग्रामपंचायत हद्दीतील काशी विश्वेश्वर मंदिराजवळ गुंजाळ परिवाराच्या वतीने एक अनोखी भाऊबीज साजरी करण्यात आली. भावा बहिणीतले, भावाभावातले वाद बाजूला ठेवून जुन्या पिढीतील आठवणींना उजाळा देत प्रत्येकाने आपले मन व्यक्त केले. यावेळी या कार्यक्रमात अनेकांना अश्रू अनावर झाले. नात्यांमधले हेवे दावे बाजूला ठेवून कौटुंबिक सलोखा निर्माण व्हावा यासाठी असे कार्यक्रम होणे खूप गरजेचे आहे. पाहूयात न्यूज एम एच सतराचा हा स्पेशल रिपोर्ट.
पाणी डोळा तुझ्या जीव माझा जाई, लागता ठेच तुला वेदना मला होई. पाणी डोळा तुझ्या जीव माझा जाई, लागता ठेच तुला वेदना मला होई. ओठी माझ्या ये रोज तुझी अंगाई, तुझ्या रूपी दिसे जणू मला माई. ऊन सावली तू रखो माऊली, ऊन सावली तू रखो माऊली. साता जन्माची पुण्याई बहिणाबाई माझी हो बहिणाबाई. तुझी साथ ठाई ठाई बहिणाबाई माझी हो बहिणाबाई.
भाऊ इथं लागत होता. आपल्या सगळ्यांचा मोठा आता तिथं पाहिजे होता, त्याला खूप आनंद झाला असता. माझ्या अण्णा ते पण इथं पाहिजे होते.
धन्यवाद राहुल भाऊंना.
एक दिवस सगळ्यांना जायचंय. अण्णा होते, त्यांनी सगळ्यांना दरवेळेस आणायचे सोबत. आपले भाऊ बाळासाहेब ते नाही आपल्यामध्ये, आई पण नाही, बाई पण नाही. एक दिवस आपण पण जाणार आहे. त्याच्यामुळं माझ्या मते आपण सर्व एकत्र आलो, होळी भाऊबीज आपण साजरी करतोय, दरवर्षी एकत्र येऊ आणि आपण अशी मोठी भाऊजू भाऊबीज साजरी करूया. सगळ्यांच्या आपल्या बहिणी आल्या आहे, आपल्या सगळ्या आत्ती आहे, एक आत्ती आली नाही, त्यांना थोडं त्यांचं प्रॉब्लेम आहे, बहिणी आहे, भाऊ दाजी सगळ्यांचे मी आभार मानतो. अशीच साथ मला किंवा आपल्या कुटुंबाला सगळ्यांनी एकत्र येऊ. मी सगळे संतोष भाऊ असन, रंगाभाऊ असन, सुनील असन, सोमाभाऊ असन, सगळे असतील, राहुल असन, सगळे एकत्र येऊन आपण आपलं कुटुंब मोठं करू आणि भरभराटीला नेऊ. एवढेच माझे बोलून दोन शब्द संपवतो.
आत्ताच आमच्या जावयाने सांगितलं, एकत्रित आलेत हा दुग्ध शर्करा योग आहे.
दुग्ध शर्करा योग आहे. दुग्ध शर्करा नाही, त्रिवेणी संगम आहे. पंचनद्यांचा संगम जसा पंचगंगा आहे तशी या ठिकाणी हे पहिलेच एकत्रित आलेले आहेत. मला अजून माहीत नाही माझ्या कुटुंबामध्ये वादविवाद वगैरे काही झालंय किंवा एखादी डावई रुसला, एखादी मुलगी रुसली, ही याची मुलगी तो त्याचा मुलगा, ही आमच्यात हिवेदावे अजून नाहीये. आणि हे मुलांनी मला काहीच माहीत नाही. मला आत्ता आमचे धाकटे बंधू आणि दोन नंबर मला बोलवायला आले त्यावेळेला मला कळलं कार्यक्रम आहे, मला अजूनही माहीत नव्हतं. म्हणजे ही बरेच गोष्ट आहे, ही खूप आनंदाची बाब आहे. पोरं परस्पर करताय त्याचा आनंद आहे. आणि या आनंदामध्ये आपण हजर न राहणं म्हणजे विरजन आहे. म्हणून हा जो योग आयोग आहे, ही मुलं आहेत, हे नातवंड आहेत, खूप मोठा परिवार, खूप मोठा परिवार आहे. पण सर्व परिवार या ठिकाणी एकत्रित येतोय आणि आज माझ्या अपरोक्ष कार्यक्रम चालतोय याचा मला शतशः अभिमान आहे, खूप शतशः अभिमान आहे. जवळजवळ मागच्या वेळेला मला फोन आला होता, नातेवाईकांना माझा नंबर कसा मिळतो तेच काही कळत नाही. किती लांबून गुजरातमध्ये चार ठिकाणी फोन आले की म्हणजे तुमची मावळण दुधावर आहे. म्हणजे इथपर्यंत बारीक निरीक लोकांना माहीत आहे, बारीक निरीक नातेवाईकांना माहीत आहे. मग बारीक निरीक नातेवाईकाचं लक्ष तुम्हाला पूर्ण कुटुंबाला विनंती करतो, आता तुम्ही एकत्रित दिसले मला जसं नातेवाईक वगैरे सर्व परिवार आणि खूप गुन्ह्या गोविंदाने फोन करतात, गुन्ह्या गोविंदाने निमंत्रण देतात, प्रत्येक ठिकाणी कार्यात मला सहभागी करतात. हे माझं गुंजाळ माझ्या वडिलांचं भाग्य आहे. आणि माझा एक नियम होता, भांडणं का होत नाही घरामध्ये, हिवेदावे का होत नाही, माझा एक नियम होता पहिला, जर कोणी भांडण केलं तीन दिवस जेवत नव्हतो मी. आमचे वडील एवढे तमगुणे होते, रागीट होते, पैलवान बेजा होते, स्थानक पैलवान पाडला होता तर सिन्नरमध्ये मिरवणूक काढली होती. आमचे वडील सहा महिने जवळजवळ आजारी पडले होते. म्हणजे गुंजावाडीची मुलगी पाहिजे म्हणे, तर मी तेवढी कुस्ती मात्र वडिलांची पाहिली होती चुलत्यांबरोबर जाऊन. म्हणजे आपले वडील जर एवढे मोठे विजय मिळवतात तर आपण का नको कुठेही विजय मिळवायला. पहिला विजय आपण दोन हजार आठ ला काशीमध्ये मिळवला. राजू मिश्रा खासदार एक लाख अकरा हजार रुपये देऊन मोठ्या सप्त्याला सन्मानित केलं, हा पहिला विजय. दोन हजार सहाला त्र्यंबकेश्वरला सोन्याची पालखी घेऊन संगमनेरचा मान सन्मान पटकावला, हा दोन नंबर विजय. दोन हजार आठला काशी सप्ताह. दोन हजार कालच्या वेळेला पुन्हा चार पारितोषिक मिळवले. म्हणजे मला हार घ्यायची सवय नाहीये आणि माझ्या कुटुंबानं ती पायवाट चालवली, मला त्याचा स्वार्थ अभिमान आहे. म्हणून पोरांना सर्वांना, माझ्या बहिणी, भाच्या, नाती खूप त्या ठिकाणी चांगला परिवार क्षेत्र चांगला घडवलेला आहे आणि तो त्यांनी घडवल्याप्रमाणे त्याने आचरण ठेवावं हे मात्र महत्वाचं आहे, हे महत्वाचं आहे. विंचाच्या नांग्यात पोराव वीस असतं, खूप वीस असतं, विंचात वीस नसतं.
ध्यानात ठेवा, तुमच्या उपयोगी आहे ते वीस. फक्त चार वेळा नांगी मारली वीस संपल्या जातं, पण चार वेळा नांगी मारीपर्यंत वेदना सहन करा, तोच विंचू आपला मित्र होत असतो. म्हणून दुर्गुणी लोक ही विंचाची अवलादी आहेत. दुर्गुणी लोक सज्जन माणसाचे सनलाईट साबण आहे. मी जसा शांततेच्या मार्गाने प्रत्येकाला हवे हवेसं वाटतो, माझं कुटुंब सगळ्यांना आदर वाटतं, मुलं सुना नातवंड वगैरे हे सगळं माझा परिवार मी स्वतःच्या हृदयात समावितो. काल जवळजवळ तेवीस महिला ओवळून गेल्या. आता उद्या म्हणजे का आपण त्याला काय म्हणतो, रक्षाबंधन आपण स्टँडवर करतो गोरगरिबांमध्ये. आणि माझी इच्छा नाही येते विटूपवर जावं, पण जातं. आता उद्या परत आहे भाऊबीज तिथेच असते गोरगरिबांमध्ये. म्हणजे तुम्ही ज्याला नाही कोणी त्याला गुंजाळ पाटील परिवार हा सामोरी जाणारा असावा. माझ्या पायवाट्याने तुम्ही चालला, मला त्याचा शतशः अभिमान आहे. आणि तुम्ही एकत्रित येऊन असा कार्यक्रम घडवताय आणि ते पाहूनच माझे डोळे दिपल्यासारखं वाटतं. चांगला कार्यक्रम केला पोरावं, तुम्हाला शंभर टक्के शंभर टक्के शतशः स्वाभिमान आहे, पण तुम्हाला शतशः जवळजवळ आणि तुम्हाला मी ऋणीच आहे, पण तुम्हाला शाबासकी देतो, तुम्हाला शंभर टक्के आशीर्वाद चांगले देतो की असाच पुढे कार्यक्रम चालू चालू ठेवा. आणि असेच कार्यक्रमानिमित्त तुम्ही सर्व गुण परिवार एकत्रित या. आणि तुम्ही एकत्रित आले तर दुसऱ्याची बोट करायची ताकद नाही. ज्या घरात बाप आहे त्या ठिकाणी कुणीही कोण बोट करू शकत नाही. ज्या ठिकाणी आई जिवंत आहे त्या ठिकाणी तानेला भुकेला विचारल्याशिवाय राहत नाही. ज्याची पत्नी जिवंत आहे त्याला उपाशी मारायची गरज नाहीये. आणि ज्याचा भाऊ जिवंत आहे त्याला कोणी हात धरू शकत नाही, पात मारू शकत नाही. आणि ज्याचे पुत्र विद्वान आहेत त्या बापाचा शेताचा कॉलर टाईट असते. ज्या शिष्य चांगले आहेत त्या गुरुची मात्र खूप अशी शतशः त्याची झोळी पण भरलेली असते. आता मी तुमचा परिवार राहिलो नाही, तुम्ही बोलावता म्हणून येतो, माझ्या बगलात डोळे आहे, मी आता देवाला वाहून घेतलेला आहे. आणि सगळं तुम्ही फक्त चांगलं चालवताय म्हणून तुमच्यात मिक्स होतो, सामील होतो. आणि मी हा जावई, तो नात, आमो, हे सगळं लटकन नाथ आहे, पण तुमच्या प्रेमास्तव मी हजर राहिलो आणि तुम्हाला चांगल्या प्रकारची आणि शतशः शतशः तुमचा ऋणी आहे. असाच कार्यक्रम चांगला एकत्रित यावा, तुम्ही सर्व गुन्ह्या गोविंदांना एकत्रित आगावं. तुमची कुळी साळुंक्याची आहे, वंश सूर्य आहे, गोत्र भारद्वाज आहे, तुमचं राम कण्व भार्गव या वंशातले गुंजाळ आहे, यांना ठेवावं. आणि चांगल्या प्रकारे आत्ता आचरण केलं अशाच प्रकारे करावं. आणि त्याच्यामध्ये आमच्या जावयांनी जे आता सूत्रसंचालन केलं त्याचाही मला स्वाभिमान आहे की मुलं समजून जावई नसून आमची मुलं आहेत, मुलापेक्षाही जास्त प्रेम करतात, त्याचा मला आनंद आहे. त्यांच्याकडे गेलो ना की काय म्हणतील काय करायला धावतील, पण मी म्हणतो असं मला पिठलं चपाती आवडते. म्हणजे आपले जावई आपण जसं भोळा असावं, आपल्या जावयांच्या इथं कधीच आहे बारा माणसं जेव घालणं, एक जावई जेव घालणं. आता किती जावई आले, वा वा वा, मग किती पुण्य तुम्हाला, पृथ्वी प्रदक्षिणेचं पुण्य मिळालं. एकदा टाळी वाजवून जावयांचं स्वागत करा. ओम नमः शिवाय.
माझे भाऊ, नंदा, जावा, सासूबाई खूप चांगले आहे.
सांगा ना अजून.
बस बस बस.
मी माझं काम करून आलेलो आहे बारा वाजेपर्यंत. पण मग एकदा तरी इथं बरं वाटलं, कारण अजून एक दोन तीन चार पाच अजून पाच वडील आपले आहे अजून. पण त्यांना बरं वाटलं असं आपल्या मुलांनी, आपल्या जावयांनी, नातींनी, नातवांनी सर्व एकत्र आलेले इथं सर्व, म्हणजे त्यांना बरं वाटलं, आपल्यापेक्षा त्यांना बरं वाटलं. ही संकल्पना ही अशीच चालू ठेवू आपण आणि दरवर्षी रक्षाबंधन आणि भाऊबीज एकत्रच करीत जाऊ. म्हणजे कसं आहे, सर्वांचा टाइम वाचत जाईल इथं. हा एक एकाच ठिकाणी ना एवढ्यांचा टाइम वाचत.
आलेल्या माझ्या अं, नणंदबाई, म्हणजे त्या नणंदच्या याच्यात आलेल्या आहेत, पण अं, सगळ्या बहिणीच आहेत त्या माझ्या. तर त्यांनी वेळात वेळ काढून, म्हणजे त्यांचे जे आलेले मिस्टर, जे आमचे भाऊ, त्यांचं सगळ्यात पहिले स्वागत करते आणि माझ्या लाडक्या नंदा नणंदबाईंना मी भाऊबीजेच्या हार्दिक शुभेच्छा देते.